लाडका शेतकरी झाला, आता लाडका कलाकार करायला काही हरकत नाही. पण प्रशांतजी, संवेदनशील जर सहकारी संस्थेवर असले तर अतिशय चांगल्या पद्धतीच्या वास्तू देखील उभ्या राहू शकतात. हे सगळं बघितल्यानंतर एक वर्षात आमच्या लक्षात आले. त्याच्यामुळं तुम्ही योग्यच काम करताय, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि मोहनजी देखील विश्वस्त आहेत आणि मोहनजींनी आता 11 कलाकार विघ्नेशसह तयार करायचा निर्णय घेतलाय. तर मोहनजी, मला देखील आपल्याला एक विनंती करायची आहे. 12वा मला घ्या आणि अजून 3 घेऊन येतो. त्यांना पहिलं राजकारणात कसं बोललं पाहिजे हे शिकवा.
<laughs> वा वा वा.
तर तिघांची नावं पाहिजे तर आताच देतो. तर 15ची यादी प्रशांतजीं थ्रू तुमच्याकडे पोच होईल. कारण शेवटी कुठचंही क्षेत्र असू दे, त्याच्यामध्ये संस्कार लागतो. आणि मला सुशांतला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की अतिशय चांगल्या कलाकाराला आज puraskar तुम्ही देताय आणि त्या सोहळ्यासाठी मला उपस्थित राहता आलं हे माझं मी भाग्य समजतो. काल सुशांत मला भेटला आणि मला म्हणाला की उद्या असा असा कार्यक्रम आहे, मोहनजींचा सत्कार आहे, तुम्हाला आलं पाहिजे. मी तात्काळ येतो म्हणून सांगितलं, कारण मोहनजींचा सत्कार होता. त्या मोहन जोशींचा सत्कार असताना मी जाणं म्हणजे माझी उंची वाढल्यासारखं आहे. त्याच्यामुळे मोहनजी, तुमचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. कलाकार तयार करत असताना आपलं योगदान भविष्यामध्ये नाट्य परिषदेला लाभेल हे देखील गृहीत धरतो. आणि विशेषतः सुशांतने सांगितलं की अनेक नाटकामध्ये मोहन काकांबरोबर त्यानं काम केलं, पण नाटकाची नावं देखील सांगितली. मला असं वाटतं की ती नाटकातली भूमिका असं आपण समजावं. वैयक्तिक आयुष्यात अशी जर भूमिका करण्याचा आपण निर्णय घेतला तर काय परिस्थिती होईल तुम्हाला देखील माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे. त्याच्यामुळे मोहनजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी हे देखील सांगितलं की नाट्य परिषदेच्या निवडणुका कशा होतात ते देखील त्यांनी अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्या एवढा चांगला अनुभव कोणीच घेतलेला नाही, त्याचा साक्षीदार मी आहे. पण सुशांतचं एक कौतुक प्रशांतजी एवढ्यासाठीच केलं पाहिजे. मी जेव्हापासून नाट्यसंमेलन बघतो, जेव्हापासून नाट्यसंमेलनाला मी उपस्थित राहतो किंवा नाट्यसंमेलन मी बघतो, तेव्हा त्या दिंडीमध्ये त्या पालखीला पहिला खांदा देणारा जर कोण असेल तर तो सुशांत शेलार असतो. हे देखील आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे.
आणि म्हणून कलाकारांसाठी आम्ही नक्की करू, मानधन देखील वाढवू, लाडका कलाकार हे देखील आम्ही स्कीम आणू, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. परंतु कलाकारांनी देखील काही धोरणात्मक निर्णय घेणं आवश्यक आहे. आपण नाट्यसंमेलन करतो, फार उत्साहामध्ये करतो, मी अनेक वेळा हे बोलून दाखवलंय. मोहनजींचं देखील मी मनापासून कौतुक करतो की 100रावं नाट्यसंमेलन आम्ही सगळ्या विभागामध्ये घेतलं, प्रशांतजी तुम्ही घेतलं. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला एकमेव कलाकार असेल ते मोहन जोशी, प्रत्येक संमेलनाला उपस्थित होते. बघा, कलाकार राजकारण्यांवर बोलतात ना, तसं राजकारण्यांनी पण कलाकारांवर कधी कधी बोललं पाहिजे. आता ह्या नाट्य संमेलनामध्ये ह्या सगळ्यांची अपेक्षा काय असते की त्या दिंडीमध्ये कलाकारांना असावा, आम्हाला त्याला जवळून बघता येईल, आम्ही त्याला स्क्रीनवर बघत असतो, आम्ही त्याला स्टेजवर बघत असतो, त्याच्याशी संवाद आम्हाला साधता येईल, आम्हाला त्याच्यावर फोटो काढता येईल. ही माफक अपेक्षा ग्रामीण भागातल्या लोकांची असते, प्रेक्षकांच्या साठी असते. आणि म्हणून कलाकार संघानं देखील एक नियम पाडावा. तुम्ही ज्या ज्या काय मागण्या केल्यात जागेच्या, त्याच्यामध्ये आपण सकारात्मक निर्णय घेऊ, त्याच्याबद्दल अजिबात दुमत असण्याचं कारण नाही. परंतु कलाकार संघानं असेल किंवा अखिल भारतीय नाट्य परिषदेनं असेल, हा कुठेतरी नियम पाडून घेतला पाहिजे की ज्यावेळी आपल्या मातृसंस्थेचा काही उत्सव असतो, मी त्याला उत्सव म्हणतो, संमेलन म्हणत नाही, त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. याचं कारण तुमच्याकडनं बाकीच्या कसल्याही प्रेक्षकांच्या अपेक्षा नाहीत, कसल्याही अपेक्षा नाहीत. तुम्हाला दिग्गज व्यक्तिमत्व म्हणून आम्ही ज्यावेळी स्टेजवर बघतो, आम्ही स्क्रीनवर बघतो, त्याच्याबरोबर उजव्या हाताला राहून डाव्या हाताला राहून आम्हाला फोटो मिळाला की तीच आमच्या आयुष्यभराची ग्रामीण भागातल्या लोकांची पुंजी असते. आणि त्याच्यासाठी हा देखील कलाकारांनी एक संकल्प करणं गरजेचं आहे की ज्यावेळी नाट्यसंमेलन असेल किंवा असे उत्सव असतील ते प्रामुख्याने सगळ्या कलाकारांनी उपस्थित राहिलं पाहिजे. ही भूमिका आपण सगळ्यांनी घ्यावी, ही खरं तर तुमच्या सगळ्यांच्या मनातली इच्छा आहे, मला असं वाटतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये नाट्य परिषदेनं, कलाकार संघानं देखील लक्ष घातला पाहिजे. मोहनजी, मी अनेक वेळा तुमच्या समोर तुमच्या साक्षीनं सांगितलंय की मोहन जोशी हे व्यक्तिमत्व जे आहे हे मराठीतून हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये गेलेलं दिग्गज व्यक्तिमत्व आहे. आणि आजही म्हणजे तुम्हाला हे आश्चर्य वाटेल, म्हणजे कदाचित या कार्यक्रमाला आलोय म्हणून मी बोलतोय अशातला भाग नाही. मला जर मराठी कलाकारांचे चित्रपट हिंदीत गेलेल्या कलाकारांचे बघायचे असतील तर दोघांचेच बघतो, एक नाना पाटेकर आणि दुसरे मोहन जोशी. याचं कारण असं आहे की रंगभूमीवर काम करत असताना एखादी व्यक्ती स्वतःच्या कर्तृत्वावर काय अभिनय करून स्वतःचं अस्तित्व देशपातळीवर निर्माण करू शकते हे जर बघायचं असेल तर मराठी कलाकारांनी नाना पाटेकर आणि मोहन जोशींकडेच बघितलं पाहिजे, या मताचा मी आहे. कारण माझ्या अगोदरच्या पिढीला बघण्याचा मला कधी संधी मिळाली नाही, अमोल पालेकर असतील किंवा कधी मला बघण्याची संधी मिळाली नाही. पण या दोघांकडनं आणि विशेषतः मोहन जोशींकडनं देखील अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. त्या कलाकारांनी जर आत्मसात केल्या तर मला असं वाटतं की अनेक कलाकार रंगभूमीवर तयार होतील. आणि दुसरी सुशांत, मी अनेक वेळा अशी एक भूमिका माझी मांडलेली आहे की तू देखील कोकणातला आहेस, माझ्याच जिल्ह्यातला आहेस, पण ज्यावेळी तुम्हाला मुंबईमध्ये व्यासपीठ मिळतं, मुंबईमधला रंगमंच मिळतो, तर प्रत्येकाची भावना अशी असली पाहिजे की माझ्या गावातला दुसरा सुशांत शेलार या मुंबईच्या रंगमंचावर कसा येईल आणि तो मराठीमध्येच कसा मोठा होईल, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. आणि ते ज्यावेळी तुम्ही कराल, कोकण किंवा महाराष्ट्र तुम्हाला कधी विसरणार नाही. कारण शेवटी कलाकार निर्माण करणारी काही फॅक्टरी असू शकत नाही. त्यांना कुठेतरी पाठबळ लागतं, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन लागतं आणि ते प्रोत्साहन देण्याची भूमिका आपण सगळ्या कलाकारांनी जर केली तर मला असं वाटतं की मोहन जोशींकडे 15 नाही, रीग लागेल एवढं चांगलं टॅलेंट या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. फक्त ते टॅलेंट सर्च करणं ही तुमच्या सगळ्या संस्थांची जबाबदारी आहे. आज त्याच्यामध्ये कुठं आपण कमी पडतोय का ह्याचं देखील आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. कारण आम्ही राजकारणामध्ये काम करतो म्हणून तिकडचे कलाकार आहोत, म्हणूनच झालो ना पाचव्यांदा निवडून. सगळ्यांनी अगदी अनालिसिस करून टाकला होता की रत्नागिरीची सीट गेली, अगदी चांगल्या प्रकारे निवडून आलो. म्हणजे आम्ही तिकडचे जसे कलाकार आहोत, तिथं आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, आम्ही जसे कार्यकर्ते निर्माण करतो ते आमच्यासाठी असतात. पण तुमची सिस्टीम टोटली वेगळी आहे. तुमची सिस्टीम तुमच्यापेक्षा दिग्गज जर तुम्ही निर्माण केला तर तुमचा आदर्श आयुष्यभरासाठी त्या रंगमंचावर राहू शकतो. आणि म्हणून आपल्यामधली खंत जी काय आहे की आपण ज्यावेळी रंगमंचावर मुंबईला येतो, आपण ज्यावेळी व्यासपीठावर रंगमंचावर येतो, तेव्हा आपल्यासारखा रंगमंचावर येणारा दुसरा कलाकार जर आपण निर्माण केला तर मला असं वाटतं की महाराष्ट्रासारखं पोटेन्शियल दुसऱ्या कुठच्याही राज्यामध्ये नाही. आणि मोहनजी, मी तुम्हाला अनेक वेळा कदाचित बघा आठवत असेल, मी सांगत होतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी काय केलं पाहिजे ही ज्यावेळी आपली चर्चा व्हायची, तर मी तुम्हाला, विक्रम गोखलेंना, विजयना अनेक वेळा सांगितलं की तुम्हाला फेस व्हॅल्यू आहे, तुम्हाला फेस व्हॅल्यू आहे. आंदोलनं आपण अनेक बघतो, पण ज्यांना फेस व्हॅल्यू आहे, ज्यांच्या फेस व्हॅल्यूमुळं प्रत्येकाच्या हृदयामध्ये इमोशन्स निर्माण झालेली आहेत, अशा लोकांनी जर आंदोलनं केली तर त्याची दखल केंद्र सरकार घेऊ शकेल असं आपली 10-12 वर्ष चर्चा होत होती. पण नरेंद्र मोदी साहेबांसारखा संवेदनशील पंतप्रधान झाल्यानंतर, तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर तात्काळ 15 दिवसामध्ये आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हा आपल्या महाराष्ट्राचा, मराठीचा आणि मराठी रंगभूमीचा देखील सन्मान आहे. आता मराठी रंगभूमीचा सन्मान आहे म्हटल्यानंतर कदाचित अनेकांना आश्चर्य वाटेल, पण मी ज्यावेळी अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर काय काय मिळतं त्या राज्यांना हे ज्यावेळी वाचलं आणि ज्यावेळी अभ्यास केला त्याच्यामध्ये स्पष्ट असं त्यांनी लिहिलेलं आहे, जी आता तुम्ही अपेक्षा व्यक्त केली, सुशांत तू देखील अपेक्षा व्यक्त केली की आपल्या राज्यातली सांस्कृतिक चळवळ मातृभाषेतनं विकसित करण्यासाठी जे जे काय फंडिंग करावं लागतं ते सगळं फंडिंग केंद्र शासन करतं. त्याच्यासाठी आपल्याकडनं स्ट्रॉंग प्रस्ताव असणं गरजेचं आहे. आता ते स्ट्रॉंग प्रस्ताव एकतर शासन करतं किंवा तुमच्यासारख्या संस्था करतात आणि म्हणून ही आलेली आपल्याला जी सुवर्ण संधी आहे ही सोडून उपयोगाची नाही असं माझं मत आहे. मी तर तुमच्या सोबत आहे. केंद्र सरकारकडनं आपल्या सांस्कृतिक चळवळीसाठी म्हणजेच रंगभूमीसाठी जे जे काय आणायचं आहे ते आणण्यासाठी मी तुमचा मध्यस्थी म्हणून दिल्लीला यायला तयार आहे. पण हे प्रस्ताव अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण तयार केले पाहिजेत आणि त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. आणि आपल्याला चालून आलेली संधी आहे. आपण फक्त महाराष्ट्र शासनावर अवलंबून राहतो. आज महाराष्ट्र शासनानं 10 कोटी रुपये दिले, अजून 10 कोटी रुपये दिले, अजून 10 कोटी रुपये देईल, अजून 20 कोटी रुपये देईल. पण आपल्या ह्या सगळ्या सांस्कृतिक चळवळीसाठी हा puraskar सोहळा पार पाडत असताना आपण असा संकल्प केला पाहिजे की आपल्याकडनं अनेक मोहन जोशी तयार होण्यासाठी केंद्र सरकारची ताकद आपण कशी वापरून घ्यायची यासाठी जर आपण प्लॅनिंग केलं तर आपल्याला ती फार मोठी संधी आता प्राप्त झाली. त्याचं जे बुकलेट आहे ते मी प्रशांतजी आपल्याकडे पाठवतो, सुशांत तुझ्याकडे देखील पाठवतो, अजितजी तुम्ही पण त्याचा अभ्यास करा. प्रत्येक क्षेत्राला त्यांनी फंडिंगची तरतूद केलेली आहे, प्रत्येक क्षेत्राला कार्यशाळेची तरतूद केलेली आहे, प्रत्येक क्षेत्राला. इव्हन मगाशी प्रसंगी तुम्ही असं म्हटलं की बोलायचं कसं, आपण ठीक आहे तो एक भाग वेगळ्यानं घेतला, परंतु मराठीचा उच्चार कसा असला पाहिजे यासाठी देखील ट्रेनिंग देणारं त्याच्यामध्ये सगळं इन्क्लूड केलेलं आहे. बोलीभाषा ज्या आहेत, आपण असं म्हणतो की महाराष्ट्रातली बोलीभाषा 15 किलोमीटरला, 17 किलोमीटरला, 20 किलोमीटरला बदलते, त्या बोलीभाषेवर रिसर्च करण्याचं काम देखील त्या आपल्या अभिजात भाषेच्या दर्जामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि अजून एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो, जी आमच्या सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतला ते म्हणजे मराठी भाषा भवन आपण बांधतोय, नरिमन पॉईंटला बांधतोय आणि त्याच्यामध्ये एक सांस्कृतिक विभाग आपण तयार केलेला आहे. त्या सांस्कृतिक विभागामधनं मराठीवर रिसर्च होणार आहे, नाटकांवर रिसर्च होणार आहे. मग हे झाडपट्टीचा तो उल्लेख केला त्याच्यावर रिसर्च होईल, माझ्या कोकणातल्या नमनावर रिसर्च होईल, जाकडीवर रिसर्च होईल, दशावतारावर रिसर्च होईल. पण ह्याच्यामध्ये जर आपण पुढाकार घेतला तर मला असं वाटतं की त्या संस्थांनी घेतला पाहिजे. नाट्य परिषदेची निवडणूक असेल, कलाकार संघाची निवडणूक असेल, चित्रपट महामंडळाची निवडणूक असेल, ही निवडणूक झाल्यानंतर सगळ्यांना बरोबर घेऊन आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि इथं प्रामुख्यानं त्यांचा उल्लेख केला पाहिजे. मगाशी मी अजितजींना पण सांगितलं, आज मी जरी विश्वस्त म्हणून काम करत असलो तरी या संपूर्ण संस्थेमध्ये शरद पवार साहेबांनी पक्षविरहित राजकारण ठेवल्यामुळं आम्ही सगळे एकत्रपणानं काम करू शकतो आणि म्हणून त्यांचं देखील पाठबळ अखिल भारतीय नाट्य परिषदेला लाभलेलं आहे. कलाकार संघानं मोहन जोशींना या ठिकाणी जीवनगौरव puraskar दिला, त्याबद्दल मी सुशांत तुझं, विजयजी तुमचं, शिवाजीराव तुमचं देखील मनापासून कौतुक करतो. या सत्काराची नक्की उंची वाढलेली आहे आणि प्रदीपजी तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो की याची मूर्तमेढ तुम्ही रोवलीत.
आणि मुहूर्तमेढ रोवून आता तुम्ही खालून हा सोहळा बघताय, हा देखील तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. त्याच्यामुळे प्रदीपजी, हा अतिशय चांगला सोहळा तुम्ही सुरू केला होता, तो आता सुशांत पुढे नेतोय, त्याला देखील शुभेच्छा देतो. आणि अजून एक फक्त या ठिकाणी एक भावना माझी व्यक्त करतो की मी आपल्याला प्रशांतजी शब्द दिला होता की कलाकारांची एक अशी मागणी होती की कलाकारांना, पूर्वीच्या कलाकारांना ज्याचा उल्लेख आपण इथे केला की ज्यांनी स्वतःसाठी काही करून ठेवलं नाही, परंतु आज त्या कलाकारांची परिस्थिती, बॅकस्टेजच्या कलाकारांची परिस्थिती ही फार बिकट आहे. त्यांच्यासाठी आपण एक वास्तू तयार करण्याचा निर्णय अखिल भारतीय नाट्य परिषदेने घेतलेला होता आणि मी तुम्हाला शब्द दिला होता की मुंबई MMR रिजनमध्ये मी ज्या विभागाचा मंत्री आहे, उद्योग विभाग, आणि माझ्या अंतर्गत असलेला MIDC, त्याच्यामधनं जागा मी मोफत देईन असा मी तुम्हाला शब्द दिलेला होता. ती जागा मी मोफत तुम्हाला दिलेली आहे. आता ती मोफत जागा दिल्यानंतर पुढच्या वर्षी आपण त्याच्यामध्ये चांगलं संकुल बांधण्याचा निर्णय घेणं आवश्यक आहे, कारण कलाकारांसाठी घेतलेला निर्णय त्याची जर अंमलबजावणी झाली नाही तर काळाच्या ओघामध्ये कलाकार ते निघून जातात, त्याचा उपयोगच कोणाला होत नाही. आणि म्हणून मला आठवतं की म्हाडाचा अध्यक्ष असताना अजून एक मी योजना आणली होती आणि 450 स्क्वेअर फीटचा फ्लॅट कलाकारांना देण्याची योजना आपण आणली होती, ते देखील 300 फ्लॅट अजून तसेच आहेत. मला असं वाटतं की प्रशांत दामले आणि सुशांत शेलार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. त्यावेळी 17 लाखाला आपण ते घर देणार होतो, पण त्यावेळी अनेक गोष्टी परत त्याच्यामध्ये पुढे आल्या, अनेक संघटना पुढे आल्या, पण त्याच्यामध्ये आपण पुढाकार घ्यावा. पुढाकार घेऊन खरोखरच जर 20, 22, 25, 30 लाखामध्ये कलाकाराला घर मिळणार असेल तर ते घराचे प्रश्न देखील सोडवण्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, तरच हा जीवनगौरव puraskar सार्थकी झाला असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. कारण या घराच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा जे पत्र दिलं होतं नाट्य परिषदेने, ते मोहन जोशी साहेबांनी दिलेलं होतं आणि त्याचा साक्षीदार मी होतो. त्याच्यामुळे त्यांचा सत्कार करताना काही संकल्प पण करूया की त्यांनी जे दिलेलं पत्र आहे त्याचा आपण पाठपुरावा करू आणि त्या पत्राचा पाठपुरावा म्हणूनच मी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष असताना ती 300 घरं विरारला दिलेली होती. त्यावेळी अशी शंका काढण्यात आली की विरार लांब आहे, इकडे आहे, तिकडे आहे, असं आहे, तिकडे अमेरिकेमध्ये आहे, लंडनमध्ये आहे, दुबईमध्ये, अशी काय काय चर्चा झाल्या. त्यावेळी चित्रपट सेनेचे कोण होते, आता तुम्ही नव्हते वाटत, कोण होते, आता कोण होते मला माहित नाही. त्यांनी काय वेळा भावाजी, तर त्यांनी काय वेगळ्या स्कीम काढल्या त्याच्यामध्ये, म्हणजे त्या स्कीममध्ये काय मला पडायचं नाही, मला बदनाम व्हायचं नाही, म्हणून त्या स्कीममध्ये मी आलो नाही. परंतु आजही आपण जर पुढाकार घेतला तर ती 300 आज मेट्रो तिथपर्यंत पोहोचली, आज रेल्वे स्टेशन तिथे झालीत, मुंबईवरनं तिथं पाऊण तासामध्ये आपण पोहोचू शकतो, अशा पद्धतीची सिच्युएशन आहे. मला असं वाटतं की आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा एकदा कलाकारांच्या आणि बॅकस्टेजवाल्यांच्या घराचा प्रश्न जो आहे तो कुठच्याही परिस्थितीमध्ये या 2 वर्षामध्ये सोडवण्याचा संकल्प आज या जीवनगौरव पुरस्काराच्या निमित्तानं दोन्ही अध्यक्षांनी करावा एवढीच विनंती करतो. मला या कार्यक्रमाला आपण बोलवलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि प्रशांतजी, तुमची मागणी असलेली लाडका कलाकार ही योजना नक्की आम्ही पुढच्या 4-5 महिन्यामध्ये सुरू करू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.